नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते.
या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 43व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 394 ते 404 एकूण 11 नावं आहेत. रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः.
या श्लोकातलं पहिलं नाव रामः. राम या नावात रम म्हणजे रमणे हा धातू आहे. ज्याच्या ठाई योगीजन भक्तजन रममाण होतात किंवा रमणीय स्वरूप असलेला तो राम. परमात्म्याने मर्यादा पुरुषोत्तम बनून जो अवतार धारण केला त्याचं नाव राम. दुसरं नाव विरामः. विष्णू सहस्रनाम स्तोत्रात नामांच्या जोड्या आल्या आहेत. जसं करणम कारणम, कर्ता विकर्ता, गहनः गुहः, तुष्टः पुष्टः, तसंच इथंही रामः विरामः. परमात्मा सर्व जीवसृष्टीचं विश्रांती स्थान आहे, हा विराम या नावाचा अर्थ. तिसरं नाव विरजः. रज म्हणजे रजोगुण, आसक्ती, मोह, आणि विरज म्हणजे या रजोगुणापासून जो विभक्त आहे, संसारात राहून संसारापासून अलिप्त आहे. चौथं नाव मार्गः. मार्ग म्हणजे ज्ञानमार्ग, जो परमपदाकडे घेऊन जाणारा आहे, उन्नती, विकास, प्रगती घडवणारा आहे. पाचवं नाव नेयः, जो भक्ताला परमपदाकडे जाण्याच्या योग्य बनवतो. परमात्मा हा परमार्थाच्या मार्गातील मार्गदर्शक आहे. परमपदाकडे नेण्यास योग्य असा जो जीव तो त्याचं स्वरूप आहे, म्हणून तो नेय. यानंतरचे दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, नयः आणि अनयः. सहावं नाव नयः. नयति इति नयः. नय म्हणजे नेता, नेणारा.
मार्ग, नेय, नय ही एकमेकांशी पूरक असलेली नावं आहेत. परमात्मा ह्या तिन्ही स्वरूपात आहे. नेताही तोच, मार्गावर नेणाराही तोच आणि मार्गदर्शकही तोच. सातवं नाव अनयः. न विद्यते नयः यस्य इति अनयः, म्हणजे ज्याला कोणी नय म्हणजे नेता नाही तो अनय. परमात्माच सर्वांचा नेता, तोच परमपदी विराजमान आहे, त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही. आठवं नाव वीरः. वीर म्हणजे पराक्रमी, शूर. नववं नाव शक्तिमतां श्रेष्ठः. शक्तिशाली देवदेवतांमध्ये तो सर्वश्रेष्ठ म्हणून त्याला शक्तिमतां श्रेष्ठः असं म्हटलं आहे. दहावं नाव धर्मः. धारणात धर्मः, ज्यानं संपूर्ण विश्वाला धारण केलं आहे किंवा जो धर्माचरणाने प्राप्त होतो. 11वं शेवटचं नाव धर्मविदुत्तमः. धर्मविद म्हणजे धर्म जाणणारे, त्यांच्यामध्ये श्रेष्ठ असणारा, म्हणून त्याचं नाव धर्मविदुत्तम. या भागात 43व्या श्लोकातील राम, विराम, विरज, मार्ग, नेय, नय, अनय, वीर, शक्तिमतां श्रेष्ठ, धर्म, धर्मविदुत्तम या 11 नावांचा अर्थ आपण जाणून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.